हाय हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओला खरंच खूप लेट होतं आहे, पण त्याबद्दल क्षमस्व, कारण की खूप अशी कामं चालू होती आणि व्हिडिओ टाकायला अजिबात वेळ नव्हता. तर इकडे सकाळचे आठ वाजलेले आहे आणि आठ वाजता चूल पेटवलेली होती आणि आमचं चालू आहे इकडे काळी आमटी बनवायचं काम. आणि हा व्हिडिओ येतो हनुमान जयंतीच्या दिवशीचा. तर इकडे सकाळीच काळी आमटी बनवायचं काम चालू आहे आणि चुलीवरच टाकून दिली आणि चुलीवर आता करायच्या होत्या बाजरीच्या भाकरी. पण बाजरीच्या भाकरीचा काही व्हिडिओ मी काढू शकले नाही, कारण की खूप असा उशीर झालेला होता आणि फटाफट घरचे भांडे वगैरे सगळं आवरून कांदे काढण्यासाठी लेबर आलेलं होतं, त्याच्यामुळं खूप असा उशीर होत होता. कांदे काढायला उकतेच दिलेले असतात, पण त्यांच्या मागं एक चक्कर तरी पण असा मारावाच लागतो. जे शेतकरी ताई बहीण दादा असेल त्यांना माहीत असेल, तर कांदे काही काही वेळेस ते ठेवतात, त्याच्यामुळं थोडंफार एक चक्कर मारून यावं लाग लागतं. त्याच्यामुळं बघू शकता मी सगळं काम आवरून घरचं इकडे आले आहे कांद्याच्या रानामध्ये. तर बायकांचं चालू होतं कांदा काढायचं काम. तर एकरी आमच्याकडे बारा हजार रुपये भाव आहे काढण्यासाठी. तर बघू शकता बायकांना पण खरंच खूप उन्हामध्ये काम करावं लागतं, त्याच्यामुळं आपणही काही बोलू शकत नाही. आणि इतक्या पाच मिनटं मी उन्हात बसले पण मला इतकं कसं तरी झालं होतं. तर खूप असं मेहनतीचं काम आहे. त्याच्यानंतर सहा वाजता हनुमान जयंती साजरी करायची होती. तर आम्ही चाललो होतो, आमच्या मळ्यामध्येच हनुमानाचं मंदिर आहे, तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. तर त्यासाठी आम्ही स्वयंपाक केलेला होता. तर डाळबट्टीचा असा स्वयंपाक होता, पायनॅपल शिरा वगैरे. तर खूप सारे लोक आले. आता त्याच्यानंतर सगळं कामं झाले, म्हटलं आज काय स्वयंपाक वगैरे नाही. आणि हनुमान जयंतीला आमच्या तिकडे जत्रा असते श्रीरामपूरला, बऱ्याच लोकांना माहीत असेल. तर म्हटलं चला आज काम नाही तर निघून आपण जाऊ जत्रेसाठी. तर आम्ही आठ वाजता जत्रेसाठी निघालो आहे. तर बघू शकता जेवणं वगैरे केले तेथे हनुमान जयंतीच्या तेथे. आणि म्हटलं चला आता मुलं पण आलेले होत्या, मुली हॉस्टेलहून आलेल्या होत्या. म्हटलं चला आता हनु जत्रेसाठी जाऊन येऊ, मुलींची पण जत्रेची हौस होऊन जाईल. तर जत्रेमध्ये गेले तर आठ दहा दिवस झालेले होते जत्रा सुरू होऊन, तरी पण इतकी गर्दी होती जत्रेला. म्हणजे रामनवमीच्या दिवशी जत्रा चालू होते, तर आज हनुमान जयंती, इतकी तरी पण इतकी गर्दी होती. बघू शकता खूप सारी गर्दी होती आणि खूप सारे शॉप लागलेले होते. छान छान वस्तू होत्या, पण भाव पण खूप होते आणि भाव अजिबातच कमी करत नव्हते, एक रुपयासुद्धा कमी करत नव्हते. तर आम्हीसुद्धा भरपूर अशी खरेदी केली. मस्त मस्त पण म्हणजे छान दुकानं लागलेले होते. तर मुलांना पाळण्यामध्ये बसायचे, बापरे प्रचंड मोठे असे पाळणे होते. मी तर काय पाळण्यात वगैरे बसत नाही, पण मुलां सगळे जण बसलेत. बघू शकता इतके मोठे मोठे पाळणे होते आणि शंभर रुपये तिकीट इतकं होतं. तरी पण मुलं बसले आणि मी खाली.
तर इतक्या मोठ्या मोठ्या पाळण्यामध्ये मला तर मुलं बसले तरी पण भीती वाटत होती. बघू शकता इतक्या मोठ्या पाळण्यामध्ये त्यांना अजिबात भीती वाटली नाही. आणि मुलांची खरंच हौस असते आणि सगळ्या मुली पण हॉस्टेलवरून आलेल्या होत्या ना, म्हटलं चला आज वेळ आहे थोडा तर, आणि स्वयंपाक वगैरे पण नव्हतं, घरचे कामं पण कमी होत्या. म्हटलं चला शेतातले कामं तर रोज असतात, गायांचे वगैरे रोजचे कामं असतात, तर त्याच्यापासून थोडंसं काहीतरी वेगळं म्हटलं चला आज हौस करून घेऊ. आणि शेतकरी जीवनात हीच खूप सारी मजा असते, भरपूर काम करायचं, भरपूर खायचं आणि भरपूर अशी हौस करायची. खूप छान असं शेतकरी जीवन आहे आणि खरंच छान आहे. पण काही आजकालच्या पिढीला नाही जमत, मुलींना मुलींना सर्व्हिस जॉब, आणि ते जॉबमध्ये तरी काय असतं का, डोकं दुखायचेच काम आहेत, दिवसभर कॉम्प्युटरवर बसायचं, उठू शकत नाही. इथं कसं कामाचा कंटाळा आला नाही केलं तरी होतं. तर ज्याची त्याची चॉईस, कुणाला शेतकरी आवडतं तर कुणाला नोकरीवाले आवडतात. पण बघू शकता आम्ही तर खरंच खूप शेतामध्ये काम करून टेन्शन नाही, सुखी समृद्धी जीवन आहे. तर बघू शकता पाळणे. आणि घरी यायला आम्हाला जवळजवळ बारा वाजले होते, कारण घरी काही काम असं नव्हतंच. तर म्हटलं चला, आणि घरी यायलासुद्धा रिक्षा पण होत्या तिथे. आम्ही घरापर्यंत म्हणजे आमच्या गावापर्यंत रिक्षा आलो आणि नंतर मग गाडी न्यायला आली होती. तर खूप छान अशी जत्रा आमची झाली. तर तुम्हाला कशी वाटली नक्कीच व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. रोज शेताचे व्हिडिओ पाहता, आज जत्रेचे पण व्हिडिओ बघा.